विमान अपघात झाला आणि यावर तांत्रिक वितर्क तर्क होतीलच. यथावकाश हा अपघात का झाला हे आपल्याला कळेल आहे, परंतु बऱ्याच मंडळींनी कमेंट्सद्वारे आणि एक दोन फोनद्वारे असा प्रश्न आला की गुरुजी, ही अशी घटना का घडली? एकाच वेळेस विमान अपघातामध्ये ही मंडळी गेली ज्यांचा काही संबंध नव्हता, असे जमिनीवरचे त्या बिल्डिंगमधल्या मेडिकलचे विद्यार्थी सुद्धा कारण नसताना मृत पावले. मग या सगळ्यांच्या कुंडलीमध्ये त्याच दिवशी मरण्याचा योग होता का? आणि असा वेळ हा सगळ्यांच्या कुंडलीत असू शकतो का की एकाच वेळेस मृत्यू अशा घटनेत होऊ शकतो? या बाबतीत एक ज्योतिषी म्हणून तुमचं विश्लेषण काय आहे असा प्रश्न मला विचारण्यात आला आणि मला वाटतं तो बऱ्याच मंडळींच्या मनामध्ये येत असतो आणि म्हणून आज त्याचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्वात पहिल्यांदा या घटनेमध्ये मृत्युमुखी पडलेल्या सर्व मृतात्म्यांना मी श्रद्धांजली अर्पण करतो. सर्व मृतात्म्यांच्या आत्म्याला शांती लाभो ही प्रार्थना करतो. विमान अपघातच नव्हे तर असे कित्येक अपघात असतात की ज्यामध्ये अनेक लोक एकाच वेळेस मरतात, जळून मरतात, अपघाती दुर्दैवी मृत पावतात, खड्ड्यात किंवा दरीत पडतात. या सर्वात सर्वातचं पहिलं उत्तर म्हणजे या सर्वांच्या पत्रिकेमध्ये काही ना काहीतरी खराब ग्रहांची स्थिती निश्चित चालू असावी. त्याचबरोबर एखादा व्यक्ती असा कुंडली घेऊन जन्माला येतो की ज्याच्या कुंडलीमध्ये असे काही ग्रह असतात काही लोकांच्या की जे असंख्य लोकांचे कल्याणही करू शकतात, वाचवूही शकतात, किंवा एखाद्या व्यक्तीची कुंडली अशी असू शकते की तो इतर लोकांना, काही शे लोकांना, काही लोकांना घेऊन मृत्यूस कारणीभूत ठरू शकतो. अर्थात यासाठी सर्व मृत पावलेल्या लोकांच्या कुंडल्या आपल्याला तपासाव्या लागतील. दुसरं आणि आणखीन एक महत्वाचं विश्लेषण म्हणजे जशी सजीव माणसाची कुंडली काढली जाते तशी निर्जीव वस्तूंची, गोष्टींची, यंत्रांची, देशाची, प्रदेशाची देखील कुंडली मांडली जाते. या कुंडली मांडण्याचे जे ज्योतिषशास्त्रीय प्रकार आहेत त्यांना वेगवेगळी नावं आहेत. देशाशी संबंधित किंवा राजकीय भविष्य ज्या ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून वर्तवलं जातं त्याला मेदनीय ज्योतिष असं म्हणतात. निर्जीव वस्तू, यंत्र, वास्तू यांची कुंडली मांडली जाते त्याला समष्टी ज्योतिष असं म्हटलं जातं. त्यामुळे सगळ्या ज्योतिषशास्त्रांचा अभ्यास करणारी मंडळी ही वेगवेगळी असतात. जसं डॉक्टर असतो ना, M B B S, M D असतो, हार्ट असतो, ऑर्थोपेडिक्स असतो, अशा पद्धतीने वेगवेगळ्या ज्योतिषशास्त्रीय घटनांची किंवा त्या गोष्टींची अभ्यास करणारी मंडळी असतात. अर्थात वेगवेगळ्या गोष्टींची अभ्यास करणारी मंडळी तशी खूप कमी झाली आहे आणि फक्त पारंपरिक ज्योतिषाचा अभ्यास करणारी मंडळीच खूप आहे, कारण प्रत्येकाला व्यक्तिगत भविष्य बघायचे, देशाशी किंवा यंत्राशी काही घेणं देणं नाही. त्यामुळे ज्योतिषांनी देखील येणाऱ्या या सर्व शाखांचा अभ्यास करणं गरजेचं ठरेल, म्हणजेच भविष्यातले धोके लक्षात येतील.
आता पुढचा एक आपण तर्क पाहूयात. त्यात पुढची आणि महत्वाची गोष्ट म्हणजे याचं निदान ज्योतिषांनी केलं होतं का? तर हो, नक्की केलं होतं. अशा प्रकारच्या बातम्या तुम्ही पाहिल्याही असतील की एका स्त्री ज्योतिषानं अशा प्रकारचं वर्णन गेल्या वर्षी केलं होतं. अगदी चालू पंचांगांमध्ये सुद्धा या महिन्यामध्ये वायू वाहन जे आहे त्याची दुर्घटना ही होऊ शकते असं म्हटलेलं आहे. त्याचबरोबर मी देखील दोन हजार पंचवीसचं जे भविष्य वर्तवलं होतं त्याच्यामध्ये अग्निजन्य घटना घडतील असं स्पष्टपणाने सांगितलं होतं. त्यामुळे ते जे विमान आहे त्या विमानाची बनण्याची व पूर्ण होण्याची तारीख, वेळ आणि त्यानुसार त्याची कुंडली मांडली तर त्याच्यामध्ये अशा प्रकारची घटना, दुर्घटना घडू शकेल असा योग नक्की असला पाहिजे. विमान अपघातामध्ये एकाच वेळेस अनेक लोकांचा मृत्यू होणं ही दुर्दैवी घटना निश्चित असते. ज्योतिषशास्त्रानुसार अशा घटनांची कारणं व्यक्तिगत जन्मकुंडलीपेक्षा जास्त प्रमाणात इतर अन्य घटकांशी देखील संबंधित असतात. आणखीन एक विचार म्हणजे अशा प्रकारच्या अपघातांमध्ये केला जातो तो म्हणजे सामूहिक ऊर्जा किंवा सामूहिक चेतना. विमान अपघात ही घटना सामूहिक असते, म्हणजे एकाच वेळेस अनेक व्यक्तींची ऊर्जा एकत्र येते. त्यामुळे एखाद्या किंवा काही व्यक्तींच्या ऊर्जा खूप नकारात्मक असतील तर त्या देखील अशा प्रकारच्या घटना घडणार किंवा त्यावर प्रभाव टाकतात. याला कारण त्या व्यक्तीची नकारात्मक पत्रिका, त्या व्यक्तीचे नकारात्मक गुणधर्मही असतात. जो मी पहिला मुद्दा मांडला की एका व्यक्तीच्या पत्रिकेत असे योग असू शकतात की जो असंख्य लोकांना घेऊन बुडू शकतो, मरू शकतो. अजून एका पद्धतीने विचार केला तर बहुतांशी पत्रिकांमध्ये दुर्घटनांचे योग असतात, परंतु हे योग किती प्रबळ असतील हे सांगता येत नाही. त्यामुळे विशिष्ट ग्रहस्थिती, गोचर ग्रहांचा प्रभाव आणि कुंडलीतले दुर्बळ भाग सक्रिय होऊ शकतात आणि दुर्घटनेची शक्यता वाढू शकते. त्याचबरोबर प्रारब्ध, आपलं पूर्वजन्म कृत्य आणि वर्तमान कृत्य याचा परिणाम आपल्या जीवनावर होत असतो. प्रारब्धामुळे काही घटनांची पूर्व नियोजितता असते जी आपण टाळू शकत नाही. विमान अपघातासारख्या घटना या जटिल असतात आणि त्याचं एकच कारण सांगणं कठीण असतं. ज्योतिषशास्त्रानुसार या घटनांचं कारण व्यक्तिगत व जन्मकुंडलीपेक्षा जास्त प्रमाणात समूह चेतना म्हणजे सामूहिक ऊर्जा, सामूहिक ग्रहस्थिती, सामूहिक दुर्घटना योग, प्रारब्ध, दैव आणि या घटकांशी संबंधित असतं. थोडक्यात काय तर ह्या ज्या ज्योतिषशास्त्रीय घटना आहेत हे एक प्रकारचं साधन आहे. त्यांच्या आधारे भविष्यामध्ये घडणाऱ्या घटनांचा आपल्याला अंदाज बांधता येतो, तर्क लावतो लावता येतो. परंतु याच दिवशी, याच क्षणाला, याच गोष्टीला अपघात होईल असं सांगणं थोडंसं अवघड असतं. याला कारण थोडंसं वेगळं आहे, ते पण मी तुम्हाला सांगतो. कारण यासाठी प्रचंड अभ्यासू ज्योतिषी हे सांगू शकेलही, पण त्यासाठी त्याला तेवढ्या लोकांच्या कुंडल्या, योगायोगाने मिळणं, विमानाची कुंडली, त्या जागेची कुंडली, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास आधीच होणं गरजेचं आहे आणि जे कदापिही शक्य नाही, कारण ह्या सगळ्या गोष्टींचं कसं त्या एखाद्या ज्योतिषाला मिळेल. विमान अपघाताचे कारण शोधण्यासाठी अनेक वैज्ञानिक आणि तांत्रिक कारणं असू शकतात. ज्योतिषशास्त्र हे देखील त्यामागचे एक कारण असू शकतं. ज्योतिषशास्त्र हा एक विस्तृत विषय आहे. या विषयावरती अधिक माहिती मिळण्यासाठी आपण ज्योतिषशास्त्राचा अभ्यास सगळे करू शकता. गेले कित्येक वर्ष मी मृत्यू या गोष्टीवरती विशेष अभ्यास करतोय. माझी पुस्तकही त्यामध्ये आहेत. मी मागेही काही व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की माझाही मृत्यू अशाच प्रकारच्या काही विचित्र घटनामध्ये होणार आहे. तो कालावधी मी सांगितला, अजून यायचा आहे, थोडा अवकाश आहे त्याला. परंतु मला देखील माझ्या कुंडलीमध्ये अशा प्रकारचा एक दुर्घटनेचा योग आहे. या बाबतीत मी पूर्वी व्हिडिओ देखील प्रसारित केलाय. त्यात आता मी तुम्हाला वयाचा तो कालावधी सांगत नाही, परंतु तो टळावा म्हणून मी माझ्या परीने प्रयत्न निश्चितच चांगल्या कर्माच्या किंवा अन्य काही गोष्टींच्या माध्यमातून करतो. परंतु जे घडणार असेल तर ते घडणारच आहे. त्यामुळं घात, अपघात, वीज या घटनेतनं होणारा मृत्यू हा आपल्या पूर्वकर्माशी संबंधित असतो. त्यामुळे अशा गोष्टी ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून समजून घेणं, त्याची काळजी घेणं हा एकमेव भाग ज्योतिषशास्त्राचा असतो आणि तोच उद्देश असतो. म्हणून ज्योतिषशास्त्र हे केवळ मार्गदर्शक म्हणून विचार करावा, पण अगदी बारीक सारीक, ज्याला शुद्ध मराठीत आपण आगलं मुतलं म्हणतो किंवा असंख्य ज्योतिषांकडे वारंवार जाणं, ह्या गोष्टी सुद्धा जातकांनी नाही केल्या पाहिजेत. एका व्यक्तीवरती पूर्ण विश्वास ठेवला पाहिजे. त्याचबरोबर ज्योतिषाचा अभ्यास कसा आहे त्याच्यावरती देखील त्याचं प्रेडिक्शन अवलंबून असतं. जसं एम बी बी एस हे शास्त्र शंभर टक्के सत्य आहे, पण त्यात काम करणाऱ्या डॉक्टरांचे अंदाज चुकू शकतात किंवा एकाच आजाराला वेगवेगळे अंदाज ज्या पद्धतीने वेगवेगळे डॉक्टर लावू शकतात, हा त्या एम बी बी एसचा दोष नसतो, तर त्या डॉक्टरच्या निदानाचा दोष असतो. तशाच पद्धतीने सगळे ज्योतिषी बकवास असतात किंवा त्यांचं प्रेडिक्शन चुकतं असं नसतं. एखादा चुकीचा असला म्हणजे अख्खं शास्त्र चुकीचं आहे असं म्हणणं चुकीचं आहे. त्याचबरोबर या घटनेच्या बाबतीत यापूर्वी जाहीर झालं नव्हतं का, तर हो, मी माझ्या दोन हजार पंचवीसच्या भविष्य याच्यामध्ये सुद्धा सांगितलं होतं की अशा प्रकारे अग्निजन्य घटना घडतील. एक स्त्री ज्योतिषी आहेत, त्यांनी देखील या महिन्याचा उल्लेख केला होता. पंचांगामध्ये सुद्धा अशा प्रकारे वायुवाहनाच्या दुर्घटनांचा उद्देख उल्लेख या महिन्याच्या भविष्यामध्ये आहे आणि त्याची कात्रणं मी आता इथे जोडलेली, तुम्ही ते पाहू शकता. या सर्व बाबतीमध्ये तुमचं मत काय हे मात्र जरूर तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. मात्र अशा प्रकारे ज्या घटना घडतात या निश्चितच दुर्दैवास्पद आहेत. विज्ञानाने एवढी प्रगती केलेली आहे. आज दिवसाला काही करोड लोक, म्हणजे जर असं म्हणतात की संपूर्ण जगाचा अभ्यास केला तर संपूर्ण जगामध्ये काही कोटी लोक हे आकाशामध्ये प्रवास करत असतात. पण मग सगळ्यांच्याच बाबतीत मात्र असं घडत नाही, काही ठराविक बाबतीतच असं घडतं, ठराविक वेळेलाच घडतं. यामागे निश्चितच दैव, प्रारब्ध की अन्य काय, तुम्हाला काय वाटतं जरूर सांगा. आणि हा कार्यक्रम आवडला असेल तर शेअर करा. पुन्हा भेटूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या Anand Pimpalkarचं तुम्हाला ओम साईराम.